दोन हजार रुपये क्विंटल अशा प्रकारची क्वालिटी पाहू. दादा, व्हेरायटी कोणती?
तारा तारा.
काय सांगता, नवीन आली का?
हा, नवीन घराची आली.
किती माल आणला होता आज?
चार पोते.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
शिंगरवाडी, कळवण.
तालुका? धन्यवाद दादा. दोन हजार रुपये क्विंटल तारा तारा व्हेरायटी. बापरे, चला धन्यवाद.
काय खाली
थोडा माल
आपल्याला व्हरायटीज नाही.
नाही माहीत का? किती पोते आणले दादा आज?
सात.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
भातोडे, वने भातोडे, दिंडोरी.
तालुका? धन्यवाद दादा. एकवीसशे ना?
हा हा, एकवीसशे.
राऊंड फिगर. ओके, धन्यवाद. माऊली, तुमचा काय भाव गेला घेवडा?
चोवीसशे.
चोवीसशे. ही व्हेरायटी सांगू शकता का?
आठशे.
अशोका. ओके, चोवीसशे रुपये क्विंटल. माऊली, आपलं गाव कोणतं?
झिरो.
कुठं आले?
कळवण तालुका.
कळवण. धन्यवाद दादा. हां भाऊ, बोला ना. ओ नमस्कार. काय भाव गेला आज घेवडा?
अठ्ठावीसशे.
अठ्ठावीसशे. कोणती व्हेरायटी?
हळदी खालगुडी आहे भाऊ.
फाल्गुनी.
हा, फाल्गुनी.
माऊली, किती माल आणला होता आज?
आज काय दोन पोते.
दोन पोते. अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. गावाचं नाव?
आहे म्हणतो वाडी.
तालुका?
दिंडोरी.
धन्यवाद दादा. अठ्ठावीसशे रुपये क्विंटल फाल्गुनी व्हेरायटी ना? याच्यावरती पण भाव आहे का? बस तिथं स्टॉप झाला? आता बघू अजून वाढते का. धन्यवाद. मोठी साईज साडेसहाशे रुपये क्विंटल. एकदम मोठा माल का हो? साडेसहाशे रुपये क्विंटल. आणि हा साडेबाराशे. अशा प्रकारचं बीट गेलेलं मित्रांनो, साडेनऊशे रुपये क्विंटल, नऊशे पन्नास रुपये क्विंटल. अशा प्रकारचं बीट पाहू शकता मित्रांनो, अकराशे रुपये क्विंटल, अकराशे रुपये क्विंटल. आणि हा साडेबाराशे. याच्यावरती नाही का दादा भाव?
नाही, साडेबाराशे पर्यंत शेवट आहे.
ओके. भाव आवक वाढली म्हणून थोडं भावामध्ये रिवर्स.
नाही नाही नाही, तसं काही नाही, आवक आहे जी आहे तीच आहे.
पहिले एवढीच होती ना?
पहिले एवढीच आहे, आहे तीच आवक.
अच्छा. लालिमा का?
लालिमा लालिमा.
माऊली, गाव कोणतं आपलं?
मौजे सुके ज्ञानेश्वर हांडोर.
ठीक आहे, धन्यवाद. आणि तालु तालुका काय आहे तो?
धन्यवाद. निफाड.
निफाडमधले. धन्यवाद. ओके, धन्यवाद दादा.
ओके, हो, धन्यवाद.
साडेबाराशे रुपये क्विंटल लालिमा व्हेरायटी, एक नंबर माल. ठीक. तीनशे सत्तर रुपये क्विंटल मित्रांनो कोबी पाहू शकता. आम्हाला आणलेले तीनशे सत्तर रुपये क्विंटल कोबी. हजार रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुरमुरा हजार रुपये क्विंटल, हा बाराशे रुपये क्विंटल. धन्यवाद दादा. तेराशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो, कुरमुरा वाल.
तेराशे रुपये क्विंटल. चौदाशे रुपये क्विंटल अशा प्रकारचा कुरमुरा वाल पाहू शकता मित्रांनो. एक हजार चारशे रुपये क्विंटल. एक हजार चारशे रुपये क्विंटल. तुमचा काय भाव गेला भाऊ? नमस्कार.
गाडीवाले.
हां हा का
हा,
बाराशे ना?
बाराशे रुपये शेतकरी येईल नाही.
अच्छा अच्छा. तुमचं गाव कोणतं भाऊ?
काजी माळे.
तालुका दिंडोरी का?
हा, दिंडोरी.
धन्यवाद दादा. एकोणीसशे पाच रुपये क्विंटल अशा प्रकारचा वालपापडी पाहू शकता मित्रांनो.
पाच.
ओंकार एकोणीसशे पाच रुपये क्विंटल वालपापडी. तीसशे पन्नास रुपये क्विंटल.
तुला चार आहे ना, मग सहा होईल ना टोटल. बत्तीस एक, साडे बत्तीस, तेहतीस, साडे तेहतीस, चौतीस.
वालपापडी अशा प्रकारचा माल पाहू देतो.
बाजार असते सकाळी.
आरमार आहे का?
हा
आरमार मग
सकाळी बाजारामध्ये सगळं राहतं आपल्या. आपल्याकडे सर्व राहतं, याची काही गरज नाही आपल्याला.
कोणती व्हेरायटी?
ही तलवार.
तलवार आहे. हां, तलवारीसारखी बरोबर.
कलरला कातड जाड राहतं का बारीक पातळ राहतं?
एकावन्न.
झाड म्हणजे सांग.
पाच हजार शंभर रुपये क्विंटल अशा प्रकारचा माल पाहू शकता.
हे काय वासात त्याचा द्या ना, खासकी भाजी राहिल्या ना.
मिरची कोणती?
तलवार तलवार.
तलवार आहे का? अशा राहते
यावं लई नाही
काय भाव गेली दादा आज? एकावन्न आहे का लेबल? एकदम कंपनीचं नाव बघू ना
कोणाला सांगू राहील?
यूट्यूबला. हो बघू एकदा लेबल. साडेसहा हजार रुपये. घोडेगाव, धोंडेगाव कुठं आलं माऊली?
दोंडेगाव. गिरणारा.
अशा प्रकारचं पाहू शकता भुईमुग शेंगा साडेसहा हजार रुपये क्विंटल. साडेसहा हजार. अकराशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. अकराशे रुपये शेकडा. चौदाशे रुपये शेकडा अशा प्रकारची मेथी पाहू शकता मित्रांनो. चौदाशे रुपये शेकडा मेथी एक किलोपर्यंत जुडी आहे. पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारची शेपू पाहू शकता मित्रांनो. पंधराशे रुपये शेकडा.
आपले माणसं लावून घ्या तिथे, तू उभा तिथूनच भरायला चालू करा.
पंधराशे रुपये शेकडा. सतराशे पंचावन्न रुपये शेकडा अशा प्रकारचा माल पाहू शकता.
महाराज महाजन आणि
शपथले बोलाव. सोळाशे पस्तीस.
सतराशे पंचावन्न गेलं ना एक वक्कल?
एक आहे, एक वक्कल सतराशे पंचावन्न, एक सोळाशे पस्तीस.
अच्छा. शेपू नऊशे पंधरा रुपये शेकडा अशा. हे अशोक आहे का भाऊ?
हा असं.
बापा काडी नऊशे पंधरा रुपये शेकडा.
पंधराशे पंधराशे रुपये शेकडा अशा प्रकारची कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. एक किलोपर्यंत जुडे, पंधराशे रुपये शेकडा. दोन हजार रुपये शेकडा अशा प्रकारची गावठी कोथिंबीर पाहू शकता मित्रांनो. दोन हजार रुपये शेकडा. सव्वीसशे रुपये शेकडा चांदवडी कोथिंबीर मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. सव्वीसशे रुपये शेकडा, एक किलोपर्यंत जुडी आहे. सहाशे रुपये सहाशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. सहाशे रुपये शेकडा. बाराशे रुपये शेकडा अशा प्रकारचा कांदा पाहू शकता मित्रांनो. बाराशे रुपये शेकडा.